अ, काय सांगाल अ, भाऊ, अ, आपली उमेदवारी आपण सुरू केलेली आहे, घेतलेली आहे, आता प्रचार देखील सुरू झालेला आहे, काय?
उमेदवारी आमची सर्वसामान्यांमधील एक सामान्य माणूस देखील उमेदवारी करू शकतो आणि शिरपूरच्या विकासामध्ये आमचं देखील आम्ही योगदान देऊ शकतो. हाच आमचा उमेदवारी करण्यामागचा उद्देश आहे. शिरपूरमध्ये जी काही एकाधिकारशाही चालू आहे आणि जी काही दबंगशाही चालते <clears throat> त्याला देखील तडा देण्याचं काम आम्ही सर्वसामान्य युवकांना संघटित करून या निवडणुकीच्या माध्यमातून जनतेसमोर जात आहोत.
अ, एकीकडे विकासाचं धोरण अमरीश पटेलांचं जे आहे सर्वीकडे चर्चा आहे, असं असताना आपली उमेदवारी कुठपर्यंत अ, हे होईल, टिकेल?
नाही, विकासाचा सतत गेली चाळीस वर्ष एकाच व्यक्तीला सत्ता केंद्रीय जेव्हा बसवलं जातं तर साहजिकच त्यांना विकास कामांमध्ये त्यांचा सहभाग वाढवावा लागतो. निश्चितच चाळीस वर्षाच्या सत्तेमध्ये त्यांना त्यांचं दायित्व आणि त्यांचं कर्तव्य पार पाडणं गरजेचं होतं. पण त्याच्याही पुढे जाऊन मी सांगेल की आम्ही देखील आता नवयुवक जे काही पुढे आलेलो आहोत, आम्ही शिंदे माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या ध्येयधोरणांना पुढे घेऊन सर्व समाजाला सोबत घेताना आम्ही शिरपूरमध्ये एक सामाजिक समरसतेचं वातावरण निर्माण करून सर्वांना सोबत घेऊन विकासाचा एक नवा अध्याय लिहिण्यासाठी आम्ही पुढे आलो आहोत.
अ, भैया, अ, आपण यापूर्वी भाजपात होतात, नेमकं भाजपा सोडण्याचं कारण काय आणि शिंदे गटाची उमेदवारी घेण्याचं मुख्य कारण?
गेल्या एकोणीसशे निवडणुकीमध्ये आदरणीय आमदार महोदय आमच्या पक्षात आले. त्यांनी आम्हाला शब्द देखील दिले होते की आम्ही संघटनेमध्ये असं भाग घेणारे सर्वसामान्य गरीब एकनिष्ठ कार्यकर्त्यांना आम्ही त्याच्यात तसंच राहू देऊ आणि आम्ही देखील कुठलंही काही त्यांच्याशी अटीशर्ती न करता आम्ही आमची पूर्ण मदत, पूर्ण ताकद एकोणीसच्या निवडणुकीत झोकून दिली. चोवीसच्या निवडणुकीत देखील आम्ही खूप मेहनत घेतली, पण आता वरिष्ठ नेतृत्वाला झालंय का हे आम्हाला कळायला मार्ग नाही. आमचा भाजपा काँग्रेसमुक्त भारत करत करत आमचा भाजपा काँग्रेसयुक्त कसा झाला हे आम्हाला आता कळत नाहीये. पूर्ण काँग्रेसीकरण आमच्या भाजपात झालंय आणि संघटनेला कुठेही वाव मिळत नाहीये. संपूर्ण एकाधिकारशाही चालू आहे. आमदारांच्या सांगण्यानुसार चारही कार्यकारिण्यांमध्ये एकाही भाजपाच्या जुन्या कार्यकर्त्याला घेतलं गेलं नाही, तर हे आम्हाला निवडणुकीमध्ये तिकीट वाटपात कसं सहभागी करतील हा आमच्या मागे प्रश्न होता. आणि एकनिष्ठ कार्यकर्त्यांना सतत आणि सतत डावलण्याचं आणि अंतर्गत कुरघोडी करण्याचं राजकारण होत होतं. आदरणीय आमदार महोदयांना मी सांगितलं देखील होतं, पण त्यांनी त्याकडे साफसाफ तीन चार वेळा दुर्लक्ष केलं. म्हणून आम्हाला आमच्या आत्मसन्मानासाठी आणि स्वाभिमानासाठी आम्हाला हे पाऊल उचलावं लागलं. आणि तालुक्यातल्या जे काही बंद पडलेले प्रकल्प आहेत, शेतकऱ्यांसाठी काही आंदोलनं केली तर त्यासाठी आम्हाला दबाव यायचा की आपण आंदोलनं का करतायत, आणि आम्ही म्हटलं की आम्हाला लोकशाहीमध्ये शेतकऱ्यांच्यासाठी आम्हाला एकनिष्ठ राहावं लागेल, पण त्याचा राग स्थानिक लोकांना, नेत्यांना येत होता, म्हणून देखील आम्ही पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आहे.
परंतु जर आपण उमेदवारी जरी घेतली आहे, महायुतीतीलच घटक पक्षासमोरासमोर उभे ठाकलेले, कसं बघता याच्याकडे?
प्रत्येक आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी आताच महिनाभरापूर्वी सांगितलं होतं की जिथं जिथं युती करता येईल तिथं युती करा, कारण की ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि कार्यकर्त्यांना जर महायुतीमध्ये घटक पक्ष जर सोबत घेत नसतील आणि त्यांना सन्मानाने वागणूक देत नसतील तर निश्चितच आपण त्या त्या ठिकाणी आपल्या लेवलला निर्णय घ्यायचे. आदरणीय सतीश तात्या महाले जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वामध्ये आणि आम्ही आमचे शहराध्यक्ष वगैरे सगळे तालुकाध्यक्ष यांच्या सोबत घेऊन सर्वांना सोबत घेऊन आम्ही समविचारी पक्षांना सोबत घेऊन या निवडणुकीला सामोरे जात आहोत. आणि महाराष्ट्रामध्ये आपण बघाल की भरपूर ठिकाणी महायुतीमध्ये एकत्रीकरण झालेलं नाहीये आणि कार्यकर्त्यांची निवडणूक असल्यामुळे कार्यकर्ते आपापला निर्णय घेण्यास सक्षम आहेत.
आतापर्यंतच्या प्रचारात तुम्हाला जनतेचा कसा प्रतिसाद मिळाला?
आतापर्यंतच्या प्रचारामध्ये जनतेने अनेक छोट्या छोट्या गोष्टींबद्दल आम्हाला माहिती दिली. त्यांनी सांगितलं की भरपूर काही ठिकाणी विकासाचं काम पोहोचायचं बाकी आहे, स्था काही ठराविक ठिकाणीच काही ठिकाणी कामं पोहोचली आहेत. आणि विशेष म्हणजे जे काही बंद पडलेले प्रकल्प आपल्या तालुक्यामध्ये आहेत, ही जरी नगरपालिकेची निवडणूक असली पण बंद पडलेले प्रकल्प हे पूर्ण तालुक्यावर त्यांचं सावट असतं, त्याचा परिणाम होत असतो. म्हणून आम्हाला प्रत्येक नागरिकाकडून म्हटलं जातं की आपण शिंदे साहेबांकडून प्रत्येक प्रकल्प कसा चालू करता येईल आणि आम्ही शिंदे साहेबांना आम्हाला शब्द दिला की आपण प्रत्येक प्रकल्प सुरू करूया. आणि विशेष म्हणजे वाढीव घरपट्टी आणि पाणीपट्टी हा कर खूप आमच्या शिरपूरमध्ये जास्त मोठा आहे. जरी विकासाचा गाजावाजा केला जात असला पण आमच्या नागरिकांना जी त्यांची घर पाणीपट्टी पंधराशे होती ती आता आठ नऊ हजारावर गेली आणि जी घरपट्टी तीन एक हजारावर होती ती त्यांची जवळजवळ दहा बारा हजारावर गेलेली आहे. हा त्यांना आर्थिक मार बसतोय आणि अतिक्रमित घरांचा प्रश्न खूप ऐरणीवर आहे. यांनी चाळीस वर्षापासून त्यांना चॉकलेट दिलंय की आम्ही तुमची घरं नावावर करू, पण अजूनपर्यंत घरं नावावर करण्याचं झालं नाही. स्वर्गीय तात्यासाहेब प्रल्हादराव माधवराव पाटील माजी आमदार आणि स्वर्गीय रामसिंगदादा पाटील यांनी आपल्या जमिनी गरिबांसाठी दान दिल्या होत्या. त्या जमिनींना आम्ही आमच्या परिवाराचं दिलंच दिलं, पण त्याचं नावावर करण्याचं काम या सत्ताधाऱ्यांचं होतं. पण चाळीस वर्षात कुठेही सत्ताधाऱ्यांनी ह्या प्रश्नाला बगल देत गेले. आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना ह्या अटीवर प्रवेश केला आहे की जर आपण आमच्या झोपडपट्टीवासियांना दोन हजार पंधरा पूर्वीच्या सर्व अतिक्रमणधारकांना जर आपण नियमानुकूल करून देशाल, त्यांचे सातबारे करून देशाल तर आम्ही प्रवेश करतो. आणि एकनाथ शिंदे साहेब सारखा साहेबांसारख्या माणसाने जो गरिबांचा वाले आहे त्यांनी आम्हाला शब्द दिलाय, निवडणुकीचे निकाल काही असो मी तुम्ही माझ्याकडे या आणि आपण येणाऱ्या दोन चार महिन्यामध्येच हा अतिक्रमित घरांचा प्रश्न सर्वात आधी मार्गी लावू. हा प्रश्न हा विश्वास आम्हाला एकनाथ शिंदे साहेबांनी दिला असल्या कारणाने आम्ही त्यांच्याकडे त्यांच्या विचारांना प्रेरित होऊन त्यांच्या पक्षात प्रवेश केला आहे.
भविष्यात आपण नग नगराध्यक्ष पदावर विराजमान झाले तर या जनतेसाठी तुमचे काय वचन असेल?
भविष्यात जर आम्ही नगरपालिकेत विराजमान जनते जनार्दन आहे त्यांचा कौल सर्वमान्य असतो, त्यांनी जर आम्हाला आमच्या बाजूने कौल दिला तर सर्वात आधी पहिल्या मीटिंगमध्ये पाणीपट्टी आणि घरपट्टी हा आमचा एकच विषय अजेंडा असेल. याच्यामध्ये आम्ही मूल आमूलाग्र बदल घडवून जो नगरपालिकेला देखील सेफ राहील आणि नागरिकांना देखील त्याच्यामध्ये खूप मोठी सवलत भेटेल. आम्ही घरपट्टी आणि पाणीपट्टीचं नवीनीकरण करून आम्ही नागरिकांना सगळ्यात कमी घरपट्टी आणि पाणीपट्टी त्यांना कशी देता येईल हा विचार आम्ही पहिल्या मीटिंगमध्ये घेणार आहोत. आणि सगळ्यात दुसरा विषय म्हणजे अतिक्रमित घरांना जितक्या लवकर आम्हाला त्यांना नियमानुकूल करता येईल तितक्या लवकर आम्ही आमचं सर्वस्व पणाला लावून आम्ही निकाल काही लागले तरीही आम्ही एकनाथ शिंदे साहेबां नगरविकास खात्याचे मंत्रीच ते आहेत त्यांच्याकडे जाऊन आम्ही हा विषय मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.